परमेश्वराच्या नावाला धन्यवाद असो. आजच्या अध्ययनासाठी मी उत्पत्तीचं पुस्तक याचा पहिला अध्याय आणि वचन एक ते पाच घेतलेलं आहे. यामध्ये आपण वाचतो की परमेश्वराने आकाश आणि पृथ्वी यांची निर्मिती केली आणि ही निर्मिती झाल्यानंतर परमेश्वर जेव्हा आकाश आणि पृथ्वीकडे पाहत होता तेव्हा त्याचा जीव तळमळत होता, कारण पृथ्वी आकार विरहित होती, पृथ्वी शून्य होती आणि त्यामध्ये काहीच नव्हतं. तर जेव्हा परमेश्वर आपल्या जीवनाकडे पाहतो तेव्हा जर आपल्या जीवनामध्ये काहीतरी कमी असेल, जर आपल्या जीवनामध्ये परिपूर्णता नसेल तर त्याचा जीव तळमळतो आणि तो आपल्यासाठी निश्चितच काहीतरी करत आहे behind the scene, in the background, जिथे आपण त्याला पाहू शकत नाही. आणि परमेश्वर म्हणतो की जर तुम्ही काही हाती घेतलेलं आहे, जर तुम्हाला एखादा बिझनेस करायचा आहे, तुम्ही हाती घेतलेला आहे आणि तुम्हाला आतून असं जाणवतं की त्यामध्ये काहीतरी तरी कमतरता आहे, तर तुम्हाला त्याच्यासारखं सात दिवस वर्क करायचं आहे आणि हार्डवर्क करायचं आहे, म्हणजे ती कमतरता जी झालेली आहे ते निघून जाईल. हार्डवर्क करायचं आहे, मग ती कुठलीही एरिया असो तुमच्या जीवनामध्ये, ती एरिया बिझनेसची असो, ती एरिया हेल्थ रिलेटेड असो, कुठलीही एरिया असो, तुम्हाला मेहनत करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही मेहनत करता, जसं देवाला फळ मिळालं, त्यांनी जी पृथ्वी आकारविरहित होती तिला आकार दिला, तिला शेपिंग केलं आणि त्यामध्ये त्यांनी निरनिराळे रोप उगवले, त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे फुलं, झाडं आणि प्राणी यांना निर्माण केलं. सुंदरसं नदीमधलं निळं पाणी, मोठे मोठे पहाडं, इतकं सुंदर त्यांनी त्या पृथ्वीला बनवलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी तिथे प्रकाश निर्माण केला आणि त्या प्रकाशामुळे पृथ्वीवर जे काही त्यांनी निर्माण केलं होतं ते आपण पाहू शकतो त्या प्रकाशामुळे. जर तिथे प्रकाश नसता तर त्यांनी जे काही बनवलेलं आहे ते कोणी पाहू शकलं नसतं. म्हणून सर्वप्रथम त्यांनी प्रकाश निर्माण केला आणि मग त्यांनी बाकीच्या गोष्टी निर्माण केल्या. म्हणजेच प्रकाश निर्माण केल्यावर मग त्यांनी झाडं निर्माण केले आणि ते झाडं तो पाहू शकत होता त्या प्रकाशामुळे.
आणि त्याला आनंद मिळत होता की त्याने त्या प्रकाशामध्ये सगळं काही उत्पन्न केलं. तर परमेश्वराची इच्छा आहे की तुम्ही पहिले seek ye first the kingdom of God, त्या प्रकाशाला खोजा, त्या प्रकाशाकडे धाव घ्या. आणि जेव्हा तो प्रकाश तुमच्या जीवनावर येईल तेव्हा तो प्रकाश तुम्हाला दाखवेल की काय काय गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. आणि त्या त्या गोष्टी जेव्हा तुम्ही हाती घ्याल आणि वर्क वर्क हार्ड कराल आणि त्या गोष्टी तुम्ही मिळवण्याचा प्रयत्न कराल तेव्हा तुम्हाला त्याच गोष्टी स्पष्ट झालेल्या दिसणार आणि त्यामध्ये तुम्हाला तुमची वाढ दिसेल, असं परमेश्वराचं वचन आहे. I hope हे वचन तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल आणि या वचनाद्वारे तुम्ही आशीर्वादित झाले असेल. God bless you. Amen.